ओम श्री गुरु बसवलिंगाय नमः. ಬಸವಣ್ಣನೇ ತಾಯಿ, ಬಸವಣ್ಣನೇ ತಂದೆ, ಬಸವಣ್ಣನೇ ಪರಮ ಬಂಧು ಎನಗೆ, ವಸುಧೀಶ ಕಪಿಲ ಸಿದ್ಧ ಮಲ್ಲಿಕಾರ್ಜುನ, ನಿಮ್ಮ ಹೆಸರಿಟ್ಟ ಗುರು ಬಸವಣ್ಣನಯ್ಯ. Lingayat Seva Sangh संचलित E Anubhav Mantap लाईव्ह या सत्रासाठी दररोजचे उपक्रम नित्यवचन वाचन याकरिता मी Hanamantappa Shanke आजचे वचन घेऊन आलेलो आहे. वचन महात्मा बसवण्णांचे आहे. पहिल्यांदा कन्नडमध्ये वचन सादर करतो. ನೀರಿಂಗೆ ನೈದಿಲೆಯ ಶೃಂಗಾರ, ಸಮುದ್ರಕ್ಕೆ ತೆರೆಯ ಶೃಂಗಾರ, ನಾರಿಗೆ ಗುಣವೇ ಶೃಂಗಾರ, ಗಗನಕ್ಕೆ ಚಂದ್ರಮನ ಶೃಂಗಾರ, ನಮ್ಮ ಕೂಡಲ ಸಂಗನ ಶರಣರಿಗೆ ನೊಸಲ ವಿಭೂತಿಯೇ ಶೃಂಗಾರ. महात्मा बसवण्णांचे खूप सुंदर वचन आहे. महात्मा बसवण्णा या वचनाद्वारे काय सांगू इच्छितात पहा. ನೀರಿಂಗೆ ನೈದಿಲೆಯ ಶೃಂಗಾರ म्हणजे आपल्या नदी तलाव वगैरे जे असतात यावरती नैदिले म्हणजे कमळ असेल तरच त्या नदीला त्या तलावाला शृंगार आहे, त्यामुळे त्याच्या सौंदर्यामध्ये भर पडते. तसेच समुद्र के तेरेय शृंगारा, समुद्राला जर किनाराच नसेल तर ते समुद्र आपल्याला भयान वाटतो. त्याला किनारा असेल तर तो समुद्र सुंदर वाटतो. समुद्राला किनारा हाच सौंदर्य आहे. त्याचप्रमाणे ನೀರಿಂಗೆ ಸಮುದ್ರಕ್ಕೆ ತೆರೆಯ ಶೃಂಗಾರ, त्याच्यानंतर नारीगे गुणवे शृंगारा, स्त्रीला आभूषण, वस्त्र, दागिने, अलंकार हे शृंगार नसून स्त्रीला त्याचे चांगले गुण, तिचे सद्गुण हेच शृंगार आहेत. यापेक्षा मोठं सौंदर्य स्त्रीचं दुसरं कुठलं नाही असं महात्मा बसवण्णा या वचनाद्वारे सांगतात. ನೀರಿಂಗೆ ನೈದಿಲೆಯ ಶೃಂಗಾರ झाल्यानंतर ನಮ್ಮ ಕೂಡಲ ಸಂಗನ ಶರಣರಿಗೆ ನೊಸಲ ವಿಭೂತಿಯೇ ಶೃಂಗಾರ. खूप मोठं कडवा त्यांनी सांगितलेलं आहे. यामध्ये महात्मा बसवण्णा म्हणतात, आमच्या कूडल संघांच्या शरणास नोसाला विभूती शृंगारा म्हणजे माथ्यावरती विभूती हेच त्या शरणास शृंगार आहे. यापेक्षा मोठा शृंगार हा शरणांना दुसरा कुठला नाही. कुठले आभूषण, सोन्याचे साखळ्या किंवा काही दुसरे आभूषण यापेक्षा सर्वात मोठं शृंगार म्हणजे शरणाला हा माथ्यावरच्या तीन बोटाची विभूती हेच सगळ्यात मोठं शृंगार आहे. अशा प्रकारे महात्मा बसवण्णा या वचनाद्वारे शृंगाराचं वैशिष्ट्य सांगितलेलं आहे. शृंगार कशा प्रकारे असावे, शृंगाराच्या वेगवेगळ्या पद्धती त्यांनी सांगितलेल्या आहेत. शृंगार हे नुसते दागिन्यांनी, आभूषणांनी, वस्त्रांनीच शृंगार होत नसतो, तर आपल्याला निसर्गामध्ये दिलेल्या खूप काही गोष्टी आहेत ते आपल्याला शृंगार म्हणून शोभू शकतात. अशा प्रकारे महात्मा बसवण्णा आपल्याला ह्या वचनाद्वारे सांगतात. आजचे नित्यवचन वाचन हे मी निसर्गाच्या सान्निध्यामध्ये वेळामोशाच्या निमित्त साधून माझ्या स्वतःच्या शेतामध्येच या वचन वाचनाचा कार्यक्रम मी घेतलेला आहे. आज खूपच आल्हाददायक वातावरण शेतामध्ये आहे. वेळामोशा साजरी करून आज मी हे वचन इथं घेतलेलं आहे. तरी आजचं हे दररोजचं नित्यवचन वाचन सदर इथे संपलं असं मी जाहीर करतो व परत एकदा सर्व शरण बांधवांना माझा शरणू शरणार्थी.